नमस्कार, माय किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला डाळ आणि तांदूळ भिजवून केलेला मी ढोकळा बनवणार आहे. मी रात्रभर भिजवून ठेवलेले होते, पण हे बघा, दिवसभर भिजवून ठेवलेले होते डाळ आणि तांदूळ. आता मी काय करणार आहे, चाळणीत सगळं काढून घेणार, पाणी गाळून घेणार याचं. पाणी गाळून घेणार, असं गाळून घ्यायचं पाणी. हे मिक्सरच्या भांड्याला दळून घेणार मी आता. त्याच्यात मी चार मिरच्या, लसूण, अद्रक असं टाकते आणि तेच पाणी घ्यायचं. हं, थोडं पाणी टाकून दळायचं, थोडं तेच पाणी घ्यायचं. त्याच्यात त्या पाण्यानेच आपण हे मिक्सरला वाटून घेणार. आता हे आपलं दळून झालेलं आहे, मस्त झा झालेलं आहे बघा. असं दळून घ्यायचं आणि तेच पाणी घ्यायचं आहे आपल्याला आणि हे मिक्सरला करून पाणी टाकून धुवून घ्यायचं आहे. त्याचंच पाणी भिजवलेल्या डाळीचंच पाणी आपण याच्यात टाकायचं आहे. म्हणजे दोन तीन चांगलं दोन तीन वेळेस डाळ धुवायची, तांदूळ धुवायचे आणि मग भिजवायचं. तेच पाणी घ्यायचं आहे बघा. असंच बॅटर राहू द्यायचं. आता मी याला काय करणार, मीठ मीठ टाकणार आणि पाव चमचामध्ये बी कमी हळद टाकायची आपल्याला.
आणि याला चांगलं फेटून घेणार मी. त्याचा कलर बदलस तोपर्यंत छान फेटून घ्यायचं आहे आपल्याला. आता आपलं फेटून झालेले आहे. आपण याला दहा पंधरा मिनिट झाकून ठेवणार. याच्यात मी अर्धा पळी तेल टाकते आणि हा खाण्याचा सोडा आहे, त्याला असं पाणी टाकायचं. पाणी टाकून मी सोडून मग याला टाकायचं असं आणि त्याला असं फिरवून घ्यायचं. एका साईडनेच फिरवायचं, इकडे तिकडे नाही फिरवायचं त्याला. हे बघा आपलं बॅटर किती छान झालेलं आहे. त्याच्यात मी इनो टाकणार आहे. इनोची एक पुडी घेतलेली, पूर्ण पुडी नाही टाकायची आहे आपल्याला, अर्धीच पुडी टाकायची आहे ते. आणि थोडं पाणी टाकायचं त्याच्यात. आता मी या डब्यात टाकणार आहे बघा, माझा चौकोनी मोड आहे त्याच्यात मी टाकणार आहे. आणि मी स्टीम करायला आधी ठेवलेलं होतं. आधी कमी याच्यावर स्टीम करून घ्यायची.
आता मी या ताटाला काय करणार, झाकण ठेवायला असं रुमाल बांधणार. असं रुमाल बांधून घ्यायचं आहे आपल्याला. आणि याच्यावर असं ठेवून द्यायचं आहे झाकण. आता याला वीस मिनटं वाफू द्यायचं आहे आपल्याला. चला आता आपण बघू आपला ढोकळा झालेला आहे का नाही. हे बघा, छान फुलून झालेला आहे बघा, मस्त झालेला आहे. हे बघा, पूर्ण मस्त झालेलं आहे असं. आता मी गॅस बंद करून देते आणि याला गार होऊन देते. बघा किती छान ढोकळा झालेला आहे आपला, असा मस्त झालेला आहे बघा. आता थोडं वाफेवरतीच मी याला झाकून ठेवणार पाच दहा मिनिट. बघा आपला ढोकळा किती छान झालेला आहे, मस्त झालेला आहे. मी सुरतला गेली होती ना तेव्हा असं बघितलं होतं, तर त्याच्याकडून विचारलं होतं तर काय टाकता तुम्ही, आणि ते गोड बी बनवता आणि तिखट बी बनवता, म्हणून आपल्याला तिखटच करायचं आहे, गोड कोणी खात नाही आमच्या घरी. आता मी हे ताटात काढून घेते. बघा किती स्पंज झालेला आहे, एकदम छान झालेला आहे. आता मी त्याला फोडणी देते. आता फोडणीसाठी मी हिरवी मिरची, कढीपत्ता आणि मोहरी घेणार आहे. आता मी याच्यावरती असं तडका पॅन ठेवलेला आहे मी गॅसवरती. आता आपली फोडणी झालेली आहे, याच्यावरती असं टाकायचं फोडणी मस्त गरमागरम.
असं पसरून द्यायचं. तुम्ही त्याच्यात गोड पाणी बी टाकू शकतात, पण आमच्या घरी गोड खात नाही ते, आपल्याला तिखटच आवडतं मस्त. बघा आपला ढोकळा किती छान आलेला आहे, किती मस्त जाळी आलेली आहे. बघा किती मस्त नरम झालेला आहे, एकदम मऊ मऊ झालेला आहे. असंच तुम्ही डाळ आणि तांदळाचा करून बघायचा. माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.